नाही, मला आज खूप आनंद झाला आहे की कल्याण डोंबिवलीचे डॉक्टर प्रशांत पाटील, विशेषतः कल्याण IMAचे प्रेसिडेंट मी असताना होते आणि अतिशय उत्साही आणि समाजाच्यासाठी वेगवेगळे कार्य करणारे असे प्रख्यात डॉक्टर प्रशांत पाटील महाराष्ट्र स्टेट रेडिओलॉजी असोसिएशनचे अध्यक्ष झाले, याचा मला खूप आनंद आहे. त्यांच्यासोबत असोसिएशनला आता सेक्रेटरी म्हणून डॉक्टर सुशांत भदाणे, ते पण अतिशय उत्साही डॉक्टर आहेत, नाशिकचे आहेत, ते सेक्रेटरी झाले आहेत. मी या पूर्ण असोसिएशनची जी टीम आहे त्या सर्व टीमला खूप यश चिंतितो, त्यांना शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की डॉक्टर प्रशांत पाटील जे अतिशय उत्साहाने ज्यांनी कल्याणमध्ये कोविडमध्ये काम केलं, IMAचं काम केलं, ते देखील आता रेडिओलॉजी असोसिएशनला एक वेगळी दिशा देतील आणि आजपर्यंत जे काही उपक्रम झाले नसतील असे उपक्रम ते या असोसिएशनच्या माध्यमातून राज्यामध्ये करतील, त्यांना मी शुभेच्छा देतो.
प्रथम हा कल्याणकरांसाठी खूप बहुमानाचा मान होता की राज्यस्तरीय महाराष्ट्र रेडिओलॉजी संघटनेची ॲन्युअल कॉन्फरन्स जी आहे ती आज कल्याणमध्ये शुक्रवारपासून सुरू झाली आहे. ही 3 दिवसाची कॉन्फरन्स होती ज्याच्यात 500पेक्षा रेडिओलॉजिस्ट महाराष्ट्राभरून आज कल्याणला आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण शैक्षणिक कार्यक्रम तर घेतलेच, प्लस कल्याण आणि इतर परिसरामधले जे चांगले रेडिओलॉजिस्ट डॉक्टर सिनियर्स होते त्यांना आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिलं. आम्ही या कॉन्फरन्सच्या माध्यमातून रक्षा जी आमची सेव्ह गर्ल चाइल्ड हा प्रोजेक्ट आहे मुलींसाठी, तो आम्ही त्या याच्या माध्यमातून आम्ही काही शाळेतले मुली आहेत जे आदिवासी पाड्यातले, कातकरी समाजातले, त्यांना आम्ही दत्तक घेतलं आणि अशा 10 मुलींचा पूर्ण खर्च वार्षिक शाळेचं आमच्या संघटनेने उचललेलं आहे. आम्ही या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे state excise commissioner doctor Vijay Suryavanshi sir, doctor Indurani Jakhar commissioner आहेत कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे, डॉक्टर संदीप कवठाले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि डॉक्टर पंकज शर्मा हे या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिले आणि कल्याणकरांना खूप खूप चांगलं आम्हाला भरवून प्रतिसाद दिलं आणि खूप आम्हाला ब्लेसिंग दिलं की असेच चांगले कामासाठी या संघटनेचा वापर व्हावं ही भावना घेऊन आज कल्याणकरांनी खूप आशीर्वाद दिले. धन्यवाद.